नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वात शोककळा पसरलेली असून सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीचं राहत्या घरात निधन झालेलं आहे. चला पाहूयात कोण आहे ती दिग्गज अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री बसंती चॅटर्जी यांचं वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी कॅन्सर या गंभीर आजाराने निधन झाले. अभिनेत्री बसंती चॅटर्जी या बऱ्याच कालावधीपासून गंभीर आजाराशी झुंज देत होत्या. त्यांनी पन्नास वर्षापेक्षा जास्त अभिनय कारकिर्दीत शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. फक्त चित्रपटच नाही तर टी व्ही मालिकांमध्येही बसंती चॅटर्जी झळकल्या होत्या. गी गीता एल एल बी या मालिकेच्या शूटिंग दरम्यान त्यांची तब्येत अचानक बिघडली. त्यानंतर त्यांनी काम करणे बंद केले. अभिनेत्री बसंती चॅटर्जी यांचा अभिनय प्रवास रंगभूमीपासून सुरू झाला. सुरुवातीच्या काळात त्या रंगमंचावरील नाटकात काम करत होत्या. नाटक, चित्रपट, मालिका अशा तीनही माध्यमातून अभिनेत्री बसंती चॅटर्जी यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री बसंती चॅटर्जी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.